हॅलो, आज आज दीप अमावस्या, आज दीप दीपपूजन. सर्वांच्या आयुष्यातील अंधकार नष्ट होऊन आरोग्य, ऐश्वर, शांती व सौख्याचा प्रकाश जीवनात अस्तित्व प्राप्त होतो, हीच परमेश्वर चरणी प्रार्थना. दीप अमावस्येच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वोच्च घरी सर्वांच्या घरी सुख समृद्धीचे दीप सदैव तेवत राहो. कणकेचे अकरा दिवे बनवले मी. गूळ टाकून कणिक मळलं आणि अकरा दिवे बनवले आणि ते वाफवून घेतले पाण्यावर. किती छान दिसते बघा. ओके, परत एकदा तुम्हाला दीप अमावस्येच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजच्या अमावस्येला खूप महत्त्व आहे. Okay, bye.